जीवनावश्यक वस्तूंचं देखील नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून आता नदीकाठची जी गावं आहेत त्या गावातल्या जमिनी ज्या आहेत त्या देखील खरडून गेलेल्या आहेत. आणि म्हणून एकंदरीत प्रचंड मोठं नुकसान, जिल्हाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर, तानाजीरावांशी बोलल्यानंतर इथं जवळपास 98,000 हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. आणि म्हणून हे मोठं नुकसान आहे, हे आसमानी संकट आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागं यापूर्वी पण उभं राहिलेलं आहे, आजही उभं राहील. आणि म्हणून जे काही लवकर तातडीची मदत जी आहे, तातडीची मदत देखील त्यांना होईल. आणि नंतर सगळे जरा पाणी पाऊस कमी झाल्यानंतर पंचनामे करून त्यांना ती जी काही मदत आहे शेतकऱ्यांना ती देखील दिली जाईल.
एकीकडे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही दोन उपमुख्यमंत्री स्वतः फिरताय, भीषण परिस्थिती आहे. पंचनाम्याच्या आधी मदत दिली जाईल की मग पंचनामे केल्यानंतर मग मदत?
नाही, तातडीची जी मदत आहे ती आपण तात्काळ देऊ आणि नंतर पंचनामे करून जी मदत आपण ठरवू, कारण सगळं जे काही संकट जे आहे मोठं आहे, नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये देखील अटी शिथिल कराव्या लागतील आणि अशा वेळेस आपल्याला शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं लागेल.
बरोबर. शिवसेनेनं आतापर्यंत अडचणीच्या काळामध्ये मदत केलेली आहे. आज सुद्धा जवळपास काही हजार घरांमध्ये तुम्ही किटचं वाटप करताय, मात्र एकीकडे दुसरीकडे तुमच्यावरती टीका केली जाते, लोकांचा संसार उघड्यावरती आहे, अशामध्ये तुम्ही मदतीचा हात देताय, जीवनावश्यक साहित्य असेल, संसार उपयोगी साहित्य असेल, सगळं रस्त्यावरती आलेलं आहे. अशा काळामध्ये राजकारण करणं किंवा टीका करणं,
बघा, अशा काळात राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. मदत होणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यांना आता सिंगल कपड्यावर माणसं बाहेर आहेत, त्यांना कपडे, आमच्या भगिनीला कपडे, आमचा भाऊ असेल त्याला कपडे, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू, धान्य, रेशन, भांडी हे सगळं देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये राजकारण कुणीही आणता कामा नये. आणि यामध्ये सगळ्यांनी जेवढी मदत करता येईल ती केली पाहिजे, कारण आसमानी संकट आहे, जेवढी मदत करू आपण तेवढी कमीच आहे आणि म्हणून सगळ्यांनी मिळून यामध्ये कुठले सगळं राजकारण बाजूला ठेवून लोकांच्या मदतीला धावलं पाहिजे.
स्वतःचा स्वतःचा फोटो लावून ब्रँडिंग केलं जात आहे असा आरोप होतोय.
NDR, अरे कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, फोटोवर काय लक्ष त्यांचं, म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे, म्हणजे राजकारण करायचं आहे.
ज्यांनी आरोप केला त्यांना तुम्ही आपल्या माध्यमातून त्यांना विचारतोय की त्यांनी कधी 1 किलो धान्य माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन दिलंय का, हे आपण विचारा ना त्यांना.
आणि आणि म्हणून यामध्ये आपल्याला खूप मोठी मदत लवकर करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील बिलकुल. यामध्ये NDRF देखील मोठ्या प्रमाणावर मदत केली. मला तानाजीरावांनी परवा फोन केला होता, काही लोकांना आपल्याला एअरलिफ्ट करावं लागलं हेलिकॉप्टर पाठवून. त्यामुळे हे सगळं जे आहे हे सगळं आता शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढणं हे महत्वाचं आहे, ते काम सरकार करेल.
केंद्र सरकारला प्रस्ताव काय पाठवला जाईल का?
पंजाब सरकारनं एकरी 20 एकर 20,000ची मदत जाहीर केली.
केंद्र सरकार देखील केंद्र सरकार देखील नेहमी मदतीला उभं राहतं. केंद्र सरकारशी देखील आपण बोलतोय आणि राज्य सरकार केंद्र सरकार दोन्ही शेतकऱ्याच्या मागे उभे राहतील. कारण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जेव्हा जेव्हा या शेतकरी संकटात आला तेव्हा तेव्हा त्याच्या पाठीमागे उभे राहिले.
पंजाब सरकारनं ही एकरी 20,000ची मदत जाहीर केलेली आहे आणि आपण नेमकं काय करणार त्या संदर्भात?
आता हे सगळं जे पंचनामे होऊ द्या पहिले, यामध्ये तातडीची जी मदत आहे ती आपण करू आणि तातडीची मदत जी पहिली करू आपण आणि सगळं जे काय आहे पंचनामे झाल्यानंतर आपल्याला ॲक्च्युअल कळेल की कुणाकुणाचं किती नुकसान झालेलं आहे.
साहेब, शेती खरडून गेली आहे.
त्यामुळे शेती खरडून गेली आहे, ते देखील जिल्हाधिकाऱ्यांना आपण सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मागं उभे राहण्यासाठी फक्त जे शेतीचं नुकसान झालंय ते झालंय, पण शेती देखील वाहून गेलेली आहे आणि म्हणून त्याला देखील आपल्याला मदत केली पाहिजे.
रान तयार करायला
मदतीची रक्कम आणि मर्यादा कमी केलेली आहे.
त्याला
त्याच्यावरून हे होते ती वाढणार का?
देखील आता मी मगाशीच सांगितलं, नुकसान मोठं आहे, संकट मोठं आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या मागं उभं राहताना थोड्या अटी शर्ती आपल्याला शिथिल कराव्या लागतील.
आणि पूर्ण म्हणजे कापड सुद्धा काढाय पाहिजे टाइम दिला.
तिकडे खिडकी उघडा.
हे पाणी जसं आलं.
चला चला चला.
धान्य आहे, भांडी आहे, कपडा लत्ता आहे, चादरी, ब्लँकेट आहे, हे तात्काळ ते आता त्याच्याकडे काहीच नाही, त्यामुळे ते तात्काळ देण्याचं इथं नियोजन केलंय. आणि सरकारी मदत देखील या सर्व एवढ्या मोठ्या संकटामध्ये नियम अटीकडे न बघता शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं आहे.
एनडीआरएफच्या निकषाने जी मदत होणार होती त्याचं प्रमाण आणि मर्यादा कमी केलेली आहे, ती वाढवावी अशी मागणी सर्व स्तरातून होती.
NDRF असेल नाही तर आणखी कुठली असेल, आता शेतकऱ्याला संकट मोठं आहे, त्यामुळे शेतकऱ्याला कुठल्याही अटी शर्ती न ठेवता अटी शिथिल करून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे आणि सरकार नक्की ते सगळं
पूरग्रस्ताला तात्काळ मदत तुम्ही केली, मात्र विरोधकांकडनं त्यावर बॅनर लावले म्हणून टीका होतीये, कसं पाहताय टीकेकडे?
विरोधकांनी याच्यामध्ये राजकारण करणं दुर्दैवी आहे.
सगळं घर पाणी, माझं घर पाण्यात सोडून मी तुमच्या बरोबर आहे इथं.
आम्हाला फक्त पुनर्वसन, बाकी साहेब काहीच नको आहे आम्हाला. हो हो.
पाठवून दिली हेलिकॉप्टर पाठवून दिली.
1 किलोमीटर आहे, पाण्यात आहे.
वाडीमध्ये 35 ते 40 घरं त्या वाडीमध्ये आम्ही पाहिली. फार काल परवापर्यंत ते घरच दिसत नव्हती. आता घरांची छप्पर आणि काही भाग तिथं दिसतोय, एवढं पाणी आता पण आहे. त्यामुळे ही जी काही घरं आहेत, तिथले वाडी आहे, तिकडची वाडी, ती मागची वाडी, या सगळ्या जवळपास आता या भागामध्ये 70 ते 80 घरं आहेत. त्या आपल्या ग्रामस्थांची मागणी आहे की याचं पुनर्वसन झालं पाहिजे, कारण हे दर अशा प्रकारचा ढगफुटीचा पाऊस आला, अतिवृष्टी झाली तर हा यांना कायमचा त्रास आहे, डोक्यावर कायमची टांगती तलवार आहे. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत की याचा तातडीने पुनर्वसनाचा प्रस्ताव तयार करा आणि ताबडतोब यांच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि त्याचबरोबर इथं हे पुनर्वसन यांचं करणं महत्वाचं आहे. आता नशिबाने जीवितहानी झाली नाही, परंतु मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालंय, जमीन खरडून गेली, पशुधनाचं नुकसान झालेलं आहे. हे सगळं आपल्याला सरकार म्हणून त्या शेतकऱ्यांच्या मागं आम्ही उभे राहू. त्याचबरोबर एक इथं या सीना नदी जी आहे त्याच्यावर एक पूल पाहिजे. हा पूल इथं झाला तर लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला मोठा दिलासा मिळेल. त्या बाबतीत देखील जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये देखील तातडीने प्रस्ताव तयार करून त्याची अंमलबजावणी देखील करण्याच्या सूचना दिल्यात आणि त्यामुळे या लोकांना, सर्व या ग्रामस्थांना कायमस्वरूपी दिलासा मिळेल. त्यामुळे हे सगळं जे आहे हे सरकार नुकसान भरपाई वगैरे याच्या मागे कायम त्यांच्या पाठीशी उभं राहील, परंतु हे परमनंट जे आहे हे कायमस्वरूपी जे त्यांच्या पुनर्वसनाचा विषय आहे तो देखील महत्वाचा आहे.
तुम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर.
आणि म्हणून स्वतः तिथं आम्ही गेलो तिथं बघायला, त्यांची इच्छा होती, मागणी होती की बाबा तुम्ही वस्तुस्थिती पहा काय परिस्थिती आहे, आणि म्हणून आम्ही तिथपर्यंत आम्ही गेलो, शेवटी आम्ही बघायला आलोय की बाबा वस्तुस्थिती काय, डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहणं हे गरजेचं असतं आणि म्हणून सरकार आणि आम्ही सगळेजण शेतकऱ्यांच्या मागं आहोत. बिलकुल.
तुम्ही
लाईट नाहीये या ठिकाणी.
संवाद साधला शेतकऱ्यांची मागणी आहे की तातडीनं मदत द्या म्हणून, कारण का खूप नुकसान झालेलं आहे, अन्न नाहीये.
आता अन्नधान्याचं जे काय आहे, कपडा लत्ता वाहून गेला आहे, भांडी कुंडी गेलेली आहेत. यापूर्वी तानाजी सावंत आपले आहेत, त्यांनी देखील त्यांना तातडीची मदत इथल्या भागातल्या लोकांना दिली. आज देखील ट्रकच्या ट्रक भरून या ठिकाणी तातडीची मदत त्यांना जे आहे, कपडा लत्ता, अन्नधान्य, भांडी कुंडी आहे आपलं देण्याचं कर्तव्य आहे. आणि बघ जी काही शासकीय मदत आहे ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान बघून हे आसमानी संकट आहे. त्यामुळे मी अगोदरच सांगतो की यांना मदत देताना काही अटी आपल्याला शिथिलही कराव्या लागतात
शेतकऱ्यांच्यावरनं पण राजकारण होत आहे.
शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांची प्रमुख अशी मागणी आहे, शेतकऱ्यांची अशी प्रमुख मागणी आहे की पंचनामे आणि या अटी शर्तींमध्ये आम्हाला अडकवू नका, वस्तुस्थिती तुम्ही पाहिलेला, तातडीनं आम्हाला.
आणि त्याचबरोबर पुनर्वसनाची बिलकुल, म्हणून स्वतः जिल्हाधिकारी सोबत आहे आणि वस्तुस्थिती आपल्याला दिसते आहे की इथं पूर्ण सगळंच वाहून गेलेलं आहे. घरामध्ये देखील आम्ही गेलो, तिथं घरातलं सगळं भिजून गेलंय, सगळं वाहून गेलंय, चिखल आहे. आणि म्हणून या ठिकाणी मदत देताना सरकार कुठलाही हात आकडता घेणार नाही. इथला MSCBचा विषय होता, MSCBच्या अधिकाऱ्यांशी देखील तानाजीरावांनी मला फोन जोडून दिला, त्यांच्याशी देखील बोललो, त्यांनी देखील काम युद्ध पातळीवर सुरू केलेलं आहे. इथं जी काय लाईट नाही आहे या बाबतीमध्ये देखील तातडीने जे जे काय करायचं ते आपण करू.
दोन गावांनी खरं तर मदतीचे किट वाटताय, ते रिटर्न केले. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मदत द्या, मदतीची किट नकोय, तर नुकसान भरपाई आहे ते
अरे बाबा, नुकसान भरपाई तर सरकार देणारच आहे, पण आता काही लोक इथं म्हणाले की बाबा आमचं सगळंच गेलंय वाहून, भांडी कुंडी गेले, कपडे गेले, अन्नधान्य गेलं, सगळं गेलं, राशन गेलं. तर अशा परिस्थितीमध्ये मदतीचा हात देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने केलं पाहिजे.
नाही, तुम्ही एकीकडे मदतीचा हात देताय, परंतु तुम्ही जे किट वाटताय त्याच्यावरनं आता राजकारण सुरू झालंय. तुमचा फोटो असल्याचा आक्षेप संजय राऊत यांनी घेतलेला
अरे अरे मग आता त्यांनी
त्याला वाट म्हणावं, ये तू घेऊन 1 किलोभर. संजय राऊतला म्हणावं 1 किलो धान्य आण, माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर जा, त्याला दे, कमीत कमी एक बाटली पाणी तरी दे, मी तुझं कौतुक करतो.
आता ह्याच्यामध्ये राजकारण,
कारण बाळासाहेबांचे त्यांनी काय घेतलं, बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आलं लक्षात? हा भोंगा सकाळी 7ला चालू होतो, रात्री 9 पर्यंत चालू होतो. त्याला फक्त उणिवा काढणं. पण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आज त्यांचा एक पदाधिकारी कुठल्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलेला दिसतो का? 1 किलो धान्य कोणाच्या घरात जाऊन त्यांचा आसरू पुसायचं काम केलंय का? भाऊ आज करत नाहीत. कोल्हापूरला ज्यावेळेस झालं त्यावेळेस सुद्धा लाखो रुपयाचे लाखोच्या लोकांच्या मदतीला त्यावेळेस भाऊच उभा राहिले होते. त्यावेळेस नाव तुमचं होतं, करणारे आम्ही होतो. आज आम्ही स्वतः ह्या ठिकाणी बांधावरती जाऊन जीव धोक्यात घालून शेतकऱ्याच्या बांधावरती आम्ही जातोय, कारण आम्ही शेतकऱ्याची पोर आहोत.
उद्या उद्धव ठाकरे स्वतः येत आहेत.
ठीक आहे, धन्यवाद. याच्यामध्ये एकच आहे माझं म्हणणं की कोणी राजकारण करू नये, जेवढी जमेल तेवढी सगळ्यांनी मदत करावी आणि शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं. याच्यामध्ये आता हा राजकारण करण्याचा हा विषय नाही आणि म्हणून राजकारणाला खूप विषय आहे. सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी यावं, लोकांना मदत करावं.
त्यांनाही मदत घेऊन या म्हणावं माझ्या शेतकऱ्यांना, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
बिलकुल. आपला उद्देश काय, शेतकरी आता संकटात आहे, त्याच्या मागं उभं राहणं, मग सगळ्यांनी त्याच्यामध्ये राजकारण बिलकुल आणायचं नाही. यहाँ पर परांडा तहसील में बहुत बड़ा नुकसान हुआ है. जिलाधिकारी से बात करने के बाद यहाँ पर 90,000 हेक्टर का नुकसान हुआ है, बहुत बड़ी मात्रा में नुकसान हुआ है. यहाँ पर हम देखा है कि सब लोगों ने यहाँ जो हालत जो है वो किसानों का जो पीक है, जो क्रॉप है, वो सब बह गया है और घर में पूरी तरह पानी भरा है. कल परसों से 3-4 दिन से एनडीआरएफ ने भी बहुत मदद की है, आर्मी ने मदद की है. तानाजी सावंत मेरे संपर्क में लगातार थे. 2 दिन पहले से यहाँ एयरलिफ्ट भी कराया गया है और लोगों की जान बचाना, इसको प्राथमिकता दी गई है. अभी जो है, अभी लोगों को मदद देना ये काम करना है और केंद्र सरकार भी जरूर मदद करेगा. हमेशा आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी हमेशा किसानों के पीछे रहे और वो हर बार किसानों के लिए काम करते हैं और राज्य सरकार भी काम करता है. तो किसान हमारा अन्नदाता है, उसके पीछे खड़ा रहना ये हमारा कर्तव्य है और.